10,000 रुपये, 100, 10,100,
10,600, 800, 10,800,
400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 400 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी काकडी, 400 रुपये कॅरेट. 628 शाईन, 628 शाईन आहे काही. 745 रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 745, 745 रुपये कॅरेट काकडी, 745. हां, अंधार आहे ना, इकडून या. माल कमी आला दादा मार्केटमध्ये आज.
भरपूर माल कमी आलाय, कारण की पावसाने शेतकऱ्यांचं लय नुकसान झालं ना, त्याच्यामुळं जे कळी वगैरे ती पावसाने पडून गेली, वारा वादळाने फुलं वगैरे पडून गेली.
बरं, धन्यवाद दादा. 745 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी. सागर व्हेरायटी 833 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
पावती कुठे गेली?
833 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी. सिंड्रेला व्हेरायटी 1083 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, तोडा किती आहे हो मालाचा? तोडा किती आहे?
14.
चांगली चांगली उत्पादन आहे का शेतात?
हो.
सुरुवातीला सिंड्रेलाच लावली का सागर होती? चांगली आहे. 1083 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. 1233 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सिंड्रेला व्हेरायटी 1233 रुपये कॅरेट. 1233 रुपये कॅरेट. 825 रुपये कॅरेट RN variety अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती तोडा आहे मालाचा? तोडा किती आहे? 7-8 तोडे झाले. 825. कोणाला गेलं सांगा त्यांना.
बबन कोडे.
हां, 825 रुपये कॅरेट RN variety, आठवा तोडा. 990 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले 990 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी कारले.
1000 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन दादा, रुशन आहे का हे? रुशन नवा माल आहे का दादा? किती नवा माल? पहिला तोडा का दुसरा? दुसरा तोडा. चला, चांगले गेलं. 1000 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 14 किलो भरती, दुसरा तोडा. भाऊ, किती तोडा आहे हो हा? तोडा किती दादा? किती तोडा आहे? कोणती व्हेरायटी? रुशन. चांगला गेला. 1051 रुपये कॅरेट, चौथा तोडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी कारले मित्रांनो, 14 किलो भरती. तुमचं गाव कोणतं दादा? तालुका दिंडोरी. धन्यवाद. 1051 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकदम भारी आहे. 457 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 457, 457 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 457 रुपये कॅरेट.
ही आम्ही अंकुर आहे.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
आज 60 आहे ना.
काय भाव मिळाला दुधीला?
60, 650.
650 रुपये कॅरेट.
हा.
18 नग.
हा, 18 नग.
व्हेरायटीचं नाव सांगा ना.
अमित अंकुर.
अमित अंकुर का अजय अंकुर?
अमित अंकुर.
अमित अंकुर. अशा प्रकारे सुंदर माल पाहू शकता मित्रांनो. किती तोडा आहे दादा एक अंदाज?
दुसरा दुसरा तोडा आहे.
धन्यवाद. तुमचं नाव, गावाचं नाव सांगा ना.
हा, रवींद्र कांडळ, कांडळवाडी, वावी.
धन्यवाद दादा.
नाही हो, तुम्हाला म्हणलो तुम्ही घ्या, तुम्ही काय
716 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अंकुर व्हेरायटी मित्रांनो. 716 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 716 रुपये कॅरेट. 716 रुपये कॅरेट. चला, ठीक आहे. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
कॅरेट आहे ना 101.
716 हा अंकुर व्हेरायटी ना?
हो, अंकुर व्हरायटी गेले.
ठीक आहे. आणि कमीत कमी भाव किती आहे?
600 रुपयापासून पुढे.
चला, धन्यवाद दादा. हो. 716 रुपये कॅरेट अंकुर व्हेरायटी.
कोणतं? 500 काहीतरी राहिले बा.
911 रुपये कॅरेट अशा प्रकारचा गावठी वांगे माल पाहू शकता. 911 लेबल त्या 911 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 911 गावठी वांगे 911 रुपये कॅरेट. 1001 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 1001 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे. 971 रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 971, 971 रुपये कॅरेट.
ते लास्टात हो, लास्ट माल आहे, एकदम भारी आहे. मग माल भारी आहे. भरती दादा किती केली? 18 किलो भरती. मेघना वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1021 रुपये कॅरेट, 1021 रुपये कॅरेट. माऊली, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
रोट 1021.
ठीक आहे, धन्यवाद. 1021 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. करा करा, चालू करा.
10,000 बोला, 9,000 रुपये. 10,000, 10,100, 10,050, 10,600, 10,800, 11,000, 11,000 रुपये. एक वार 11,000 रुपये, दोन वार 11,000 रुपये, 10,000 11,000 रुपये, तीन वार.
माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज?
जाळ्या.
कोणती व्हेरायटी जात?
मेघना, मेघना.
मेघना व्हेरायटी. काय भाव मिळाला आज वांग्याला?
वांग्याला भेटले 1100 रुपये.
बरोबर भाव म्हणजे 1100 रुपये कॅरेट.
हा, 1100 रुपये. हा.
भरती किती?
भरती 17 किलो.
15 किलोच्या वरीच आहे.
हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. चला, मेघना ना?
हा, मेघना.
चालेल. लेबल आहे का? दाखवा ना.
लेबल नाही ना.
951 गेले दोडका. हां, चांगला माल होता. 951 रुपये कॅरेट दोडका अशा प्रकारचा माल पाहू. सोरट आहे का दादा? धन्यवाद दादा.
कॅमेरामॅन.
1051 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका सोरट आहे ना? 1100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 1100 रुपये कॅरेट दोडके.
उद्या तू तिला खिडकी नाही जात ना उद्या.
काय भाव दिला हो? 600. माऊली लेबल दाखव एकदा. 600 किती? 51 भरता. 65 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे मित्रांनो, 565, 565 रुपये कॅरेट लांबडी वांगे. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 180 रुपये कॅरेट कोबी.
बाबर किती मोठा नग आहे हो, चांगला 1.5 किलो. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फायनल 12 250. त्यांनी कांदा घेऊन ठेवला खूप, पण आता म्हणता विकायचा आहे.
हा, विकायचा आहे का?
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कांदा. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता टोमॅटो.
हा बोला ताई.
400 म्हणतात ते.